हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय नारळ पौर्णिमा स्पेशल नारळाच्या करंज्या. तर नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याला किसून घेतलेला आहे बघा. तर एक वाटी नारळ घेतलं आहे, तर एक वाटी त्याला आपण गूळ टाकणार आहोत. तुम्ही जास्त गोड खात असाल तर थोडासा गूळ जास्त टाकला तरी चालेल. तर थोडंसं आपण एक 5 ते 7 मिनटं याला मिक्स होईपर्यंत चांगलं परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही, गूळ चांगला वितळला की एकजीव होतं सारण सगळं. आणि यामध्ये टाकणार आहोत आपण थोडंसं विलायची पावडर. तर विलायची पावडर टाकले आणि थोडंसं तूप, 1 ते 2 चम्मच तूप टाकायचं आहे आणि आता मिक्स करायचं आहे. तर आपलं सारण आता व्यवस्थित झालेलं आहे. तर गॅस बंद केला आहे, सारणाला थंड होऊ द्यायचं आहे. आता पीठ मळून घेऊया. तर मैदा घेतलेला आहे आणि त्यानंतर रवा टाकणार आहोत. बारीक रवा आहे, 2 ते 3 चम्मच रवा टाकायचा आहे आणि 1 वाटी मैदा. आणि तुपाला चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि चुटकीभर थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चव छान येते त्याची. आणि तूप चांगलं गरम करायचं आहे, 2 ते 3 चम्मच तूप टाकायचं आहे म्हणून. तर 4 चम्मच तूप टाकलेलं आहे बघा. थोडंसं हलवून घ्यायचं आहे, गरम आहे. आणि मग नंतर हाताने त्याला मॅच करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, गाठी व्हायला नको. पारी एकदम छान होते. आपण तूप चांगलं कडकडीत गरम करून टाकलं की पीठ एकदम छान होतं. बघू शकताय, एकदम छान असं पीठ झालेलं आहे. आता पाणी टाकून घट्टसर गोळा करून घ्यायचा, जास्त सैल नाही करायचा. आणि हवं असेल तर पीठ थोडंसं आधीच अर्धा एक तास मळून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित भिजल्या जातं. तर बघा पीठ आता छान भिजून झाले. थोडंसं त्याला तूप लावून मळून घेऊया. तूप लावून थोडंसं 15 ते 20 मिनटं ठेवूया, म्हणजे नरम होणार पीठ चांगलं. तर 15-20 मिनटं ठेवलं होतं मी. एकदम छान असं पीठ भिजलेलं आहे. आता आपण एकसारखे गोळे करून घेऊया, कारण आपण लाटून घेणार आहोत ना करंजा, तर एकसारखे गोळे करून घ्यायचेत. आणि पिठाला हवा असेल तर ओला कपडा करून झाकून ठेवा किंवा मग एखाद्या डब्यामध्ये किंवा बाउलमध्ये झाकून ठेवलं की म्हणजे ते व्यवस्थित राहणार. एकसारख्या पाऱ्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत बघा. आता आपण करंजी लाटून घेऊया आणि याला खाली पीठ किंवा तेल लावायची पण गरज नाही आहे. आपण मोवून टाकले आणि घट्टसर असं पीठ मळलेलं आहे म्हणून. आणि जेवढी पारी आपण पातळ करू तेवढी करंजी छान होते. बघू शकताय तुम्ही. आता साचा घेतलाय मी, साच्यावर टाकून घेऊया.
आणि सारण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त असं गरम पण नको आहे, त्यासाठी सारण आधीच बनवून ठेवायचं आहे. तर 1 ते 1.5 चम्मच असा इतका बसतो. जेवढं आपण सारण भरलं तेवढी करंजी छान लागते. तर 1-1.5 चम्मच इतकं भरलेलं आहे. तर बघू शकताय व्यवस्थित एकदम दाबून घ्यायचं आहे साईडनं आणि बाजूचं काटेचं पीठ काढून टाकायचं आहे. तर एकदम छान अशी करंजी आपली बनवून रेडी झाली आहे. आता अशाच प्रकारे सर्व करंज्या बनवून घेऊया आपण. तर आपल्याकडे जर साचा नसेल तर तसंच करंजी कशी बनवायची ते पण सांगितली आहे बघा, दाखवली आहे मी. तर पारी लाटून घेतली आहे आणि आता पारीला व्यवस्थित पाणी लावून घेऊया साईडकडनं. आता त्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच जसं सारण हवं आहे आपल्याला तसं टाकून घ्यायचं आहे.
और इस समय कुछ ठीक से आया नहीं हमारे पास, जो है वो पैनिक होता है।
आणि आता एका साईडनं त्याला आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि थोडंसं हाताच्या साहाय्यानं बघा त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आपण पाणी लावलेलं आहे ते व्यवस्थित चिटकतं. आणि आता चम्मच घेतला आहे, मॅगी चम्मच फोक, त्याच्याने थोडंसं आपण असं प्रेस करायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही ही पण करंजी अशी रेडी होते. जर तुमच्याकडे साचा नसेल तर किंवा त्याचा चमचा असतो त्याच्यानं करा. तर अशाच प्रकारे सर्व करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाले आणि त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत करंज्या आणि हलक्याशा गोल्डन होऊ द्यायच्या, जास्त कच्च्या पण नाही ठेवायच्यात आणि जास्त गोल्डन पण नाही करायच्या. तर बघू शकता एकदम छान अशा करंज्या टम्म फुगून आपल्या मस्त रेडी झालेल्या आहेत, एकदम भारी. तर अशाच प्रकारे सर्व करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. तर एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे कमी साहित्यामध्ये आणि ती पण सोप्या पद्धतीत दाखवली. तर नक्कीच करून बघा या नारळी पौर्णिमेला नारळाच्या करंज्या. तर एकदम छान अशा करंज्या माझ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. तर रेसिपी जर आवडली तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही सर्व करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. तर रेडी झाल्यात आपल्या करंज्या.
तर एक करंजी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, आतमधलं सारण फुल भरलं आहे आपण, किती छान असं दिसत आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.